शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी बलभीम आवटे, कृषी पर्यवेक्षक. आज आपण सोमेश्वरजी गिराम, रवळगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. श्री गिराम यांना महाराष्ट्र शासनाचा कृषीभूषण सेंद्रिय शेतीमधील पुरस्कार मिळालेला आहे. तर गिराम साहेब, आपलं स्वागत आहे. आम्हाला शेतकरी बांधवांना थोडं माहिती द्या की तुमच्या शेतीमध्ये तुम्हाला सेंद्रिय शेतीमधला राज्यस्तरावरील पुरस्कार मिळालेला आहे. सेंद्रिय शेती म्हणजे काय किंवा सेंद्रिय शेतीमध्ये उपयोग केल्यामुळे काय फायदा होतो, सेंद्रिय आणि रासायनिकची जोड कशी द्यायची याबद्दल आपण थोडं माहिती द्यावी.
सेंद्रिय जर आपल्याला करायची राहिली तर सेंद्रिय सह इंद्रिय सह इंद्रिय आता इंद्रिय इंद्रिय कोणाला असता? या विश्वामध्ये जेवढे सजीव आहेत ह्या प्रत्येकाला इंद्रिय आहेत. आपण सजीवामध्ये कुठलं वर्गीकरण करू शकतो? वनस्पती आणि प्राणी.
प्राणी.
प्राणीमध्ये माणूस आला, आता मला अवयव आहेत पूर्ण, हात पाय डोळे सगळं काही. तसं वनस्पतीला पण अवयव आहेत. वनस्पतीला मूळ आहे, खोड आहे, पानं आहेत, फांद्या आहेत, फळं आहेत, हे सगळं वनस्पतीचे अवयव आहेत. तर आपल्याला प्राणीजन्य आणि वनस्पतीजन्य यांचे अवयव हे जमिनीमध्ये टाकून जी शेती करतो त्यालाच आपण सेंद्रिय शेती म्हणतो. जमिनीमध्ये व्यवस्थित सेंद्रिय कर्ब आहे अशा जमिनीमध्ये जीवाणू वाढतील.
आता
तर आपल्याला जास्त सेंद्रिय शेतीमध्ये लक्ष कशावर द्यायचं आहे? तर सेंद्रिय कर्ब वाढवणार द्यायचं आहे. सेंद्रिय कर्ब कशानं वाढेल? तर आपल्याला काडी कचरा तिथं जागेवर कुजवणं असेल, पालापाचोळा टाकणं असेल किंवा जे जनावरचे विशेष शेण शेण गोमूत्र टाकणं असेल, याच्यापासून आपल्याला सेंद्रिय कर्ब वाढायचे. त्याच्यामध्ये आणखी आपल्याला हिरवळीचं खत, हिरवळीचं खत हे खूप उपयुक्त असं आहे. कारण आपण ज्यावेळेस धा ताग असेल, धैच्या असेल, चवळी असेल, मूग असेल, तर याच्यामध्ये माझ्या अनुभवाप्रमाणे धैच्या हे एक उत्तम प्रकारचे हिरवळीचं खत आहे. त्याला असा पाला असतो आणि ते गाडल्यानंतर उत्तम अशा प्रकारच्या जमिनीमध्ये भुसभुशीतपणा तयार असेल, जीवाणू जे असतील किंवा आपल्याला जे अन्नद्रव्य लागतात नत्रस पुरत पाला असे सगळेची परिपूर्ण असं ते ज्याच्यामध्ये मिळतं. तर खूप आपण जूनच्या एकदम सुरुवातीला जरी आपल्याकडे समजा क्षेत्र दहा एकर असेल तर अर्धा एकर जरी आपण दरवर्षी असं फेरपालट करत गेलो आणि अर्धा एकर म्हणजे आपण जर धैच्या पेरला तर पंचेचाळीस दिवसावरती फुलावरती येतो. फुलावर आल्यानंतर आपण जर तो गाडला तर उत्तम प्रकारचा आपल्या जमिनीत तयार होतं. किंवा
गिरामजी, गिरीपुष्पाचं काय महत्त्व आहे सेंद्रिय शेतीमध्ये आणि आपण याचा कसा उपयोग करायला पाहिजे?
गिरीपुष्प या वनस्पतीचं सेंद्रिय शेतीमध्ये खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कारण आपण हिरवळीचं खत म्हणून याचा उपयोग करू शकतो. विशेषतः या गिरीपुष्पामध्ये नत्राचं प्रमाण खूप जबरदस्त असल्यामुळं सेंद्रिय शेतीमध्ये दुसरा बाहेरून कुठलाही नत्र टाकायची गरज पडत नाही. याच्या आपण कवळ्या फांद्या जर जमिनीमध्ये टाकल्या आणि त्या जर कुजवल्या तर उत्तम प्रकारचं असं नत्र आपल्याला मिळतं.
बरं बरं इतर शेतकऱ्याला जर वापरायचं असेल हे तर कशा पद्धतीनं ते लावा करू शकतो?
याची लागवड खूप सोपी आहे. याची लागवड दोन पद्धतीनं करता येते. एक तर बियापासून रोप निर्मिती करता येते किंवा याची आपण फांदी अशी जाडसर फांदी जर घेतली आणि ती कट केली, ती फांदी जरी लागली तरी तिला पाला फुटतो.
बरं, एक एकर जर आपल्याला सेंद्रिय शेतीखाली या गिरीपुष्पाच्या माध्यमातून आणण्यासाठी किती झाडाची एक आवश्यकता आहे आपल्याला?
एक एकरला चार जरी झाडं असली आणि त्याची व्यवस्थित जर वाढ केली आपण तर ते थोडे पुरेसं होऊन जातं.
बरं,
आणि सर याचं पुन्हा दुसरं एक असं वैशिष्ट्य आहे की हे झाडा जर असेल तर याला जानेवारीमध्ये फुलं येतात. ज्यावेळेस याची फुलं आले, आपण घरात जरी ठेवलं तरी उंदीर, पाली हे जे सरपटणारे प्राणी असते त्याच्यापासून आपल्याला ते संरक्षण होतं.
हो हो
आणि या जे निसर्गामध्ये जे काय वेस्टेज म्हणजे पडतं ना, तर ते निसर्ग ते देण्यासाठीच खाली सोडत असतो.
हो हो
ते म्हणजे वेस्टेज नाही, आपण त्याला वेस्टेज म्हणतो. आता हे हे सुद्धा सगळं कुजतं.
हो हो
आता जर याच्यात मी पाण्याबरोबर जर वेस्ट डिकम्पोजर जे टाकलं तर पूर्ण असं मिक्स होऊन त्याचं सगळं याच्यामध्ये कुजून जातं.
हो हो कुजून जाईल. ओके,
ते सा माझ्याकडं एकूण जमीनचं क्षेत्र आहे दहा एकर आहे आणि दहा एकरपैकी दहा एकरही मी पूर्ण सेंद्रिय शेतीखाली आणलेली आहे. मागच्या बारा वर्षापासून पूर्णपणे सेंद्रिय शेती करतो आणि पूर्ण प्रमाणीकरण झालेलं आहे शेतीचं. आणि या ह्याच्यामध्ये माझ्याकडं लिंबू पाचशे झाडं, सीताफळाचे सोळाशे झाडं, त्याच्यानंतर आवळा, चिकू, नारळ, पेरू, मोसंबी, हे सगळ्या प्रकारचे माझ्याकडे फळझाडं, त्याच्यामध्ये रामफळ असेल, आवळा असेल किंवा जांभूळ असेल, असे सर्व प्रकारचे फळझाडं लावलेले आहेत.
म्हणजे एकात्मिक सर्वच प्रकारचे फळं.
आणि मिश्र मिश्र फळबाग पद्धती, आपण याला थोडक्यात मिश्र फळबाग पद्धती म्हणतो.
हां, बरोबर आहे. ओके
शेतकरी सर्वसाधारण काय करता, एक असा प्लॉट निवडता आणि त्याच्यामध्ये तेवढंच करता. मी तसं न करता, जसं आता थोडक्यात उदाहरण घ्यायचं तर माझ्याकडे लिंबू आहे अठरा बाय अठरावरती, अठरा बाय अठरावरती लिंबू लावल्यानंतर त्याच्या सेंटरला मी एक सीताफळ झाड लावलं, मी असं केलेलं आहे. आणि लिंबूवरती पूर्वी जर समजा कुठला रोग मेन आम्हाला त्रास देत असेल तर तो कँकर होता. हा कँकर ज्यावेळेस पावसाळा संपतो त्यानंतर येतो, हा पहिला पानावर येतो आणि तो जर कंट्रोल नाही झाला तर तो फळावर पण येतो. ते काय होतं, फळाची प्रत खराब करते, त्यामुळं मार्केटमध्ये फळाला मागणी राहत नाही किंवा असं काळपट डाग पडतात. तर दहा ड्रम थेरीच्या माध्यमातून मी ह्या वर्षी प्रयोग करायला सुरुवात केली तर उत्तम प्रकार जवळपास मी पहिल्याच वर्षी नव्वद टक्केपर्यंत कँकर हा कंट्रोल करू शकलो. त्यामुळं हा खूप आम्हाला चांगला फायदा झाला दहा ड्रम थेरीचा.
ओके, राईट. आणि याचा उपयोग कसा करतात?
दहा ड्रम थेरी ही सेंद्रिय शेतीसाठी शाश्वत अशी निविष्ठा तयार करण्याचा एक शेतकऱ्याच्या शेतावर शेतकऱ्यांनी उभारलेला थोडक्यात कारखानाच म्हणता येईल आपल्याला त्याला, की जर दहा ड्रम थेरीचा उपयोग करून आपण जर सेंद्रिय शेती केली तर आपल्याला कुठलीही निविष्ठा बाहेरून आणायची गरज पडत नाही. याच्यामध्ये पूर्ण बीज प्रक्रियापासून हार्वेस्टिंगपर्यंत पूर्ण आपल्याला याच्यातून मिळतं. याच्यामध्ये पाच ड्रम हे जमिनीतून देण्यासाठी असतात आणि पाच ड्रम हे पानासाठी म्हणजे फवारणीसाठी असतात. तर याच्या माध्यमातून आपण सेंद्रिय शेतीला परिपूर्ण असं देऊ शकतो निविष्ठा. सेंद्रिय शेतीमध्ये आपण जे सापळा पीक पद्धती जे म्हणतो की बुवा एकमेकाला अटकाव कसा करायचा, जर आपलं मुख्य पीक आता माझं तूर आहे तर तुरीला जर समजा कीड नसेल जायची तर आपण साईडला थोडंसं उग्रवासाचं, आता उग्रवासामध्ये काय येतं, लसूण आहे, अद्रक आहे किंवा पुदिना आहे, तर मी हा लसूण लावलेला आहे. हा लसूण लावल्यामुळं काय होतं, इथं जी येणारी कीड आहे ही उग्रवासामुळे आतमध्ये येत नाही, त्यामुळे बरंचसं आपलं कंट्रोलिंग कीड नियंत्रण हे याच्यामुळे होऊ शकतं.
वा, छान.
हे पारंपरिक बियाणं आहे, कुठलंही म्हणजे कंपनीचं नाही आणलेलं, जे एका शेतकऱ्याकडून माझ्या मित्राकडून आणलेलं आहे, गोदावरी नावाचं बियाणं आहे.
बरं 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 बरं. हे पण सेंद्रिय पद्धतीनं तुम्ही.
सेंद्रिय शंभर टक्के सेंद्रिय पद्धतीने केलेलं आहे.
बरं गिराम साहेब, मला एक सांगा की आज जो आपल्या सर्वत्र एक प्रवाह आहे की शेती परवडत नाही किंवा उत्पादन घटलेलं आहे, काय कारण असेल आणि तुम्हाला काय वाटतंय, खरंच शेती परवडत नाही का?
शेती न परवडण्याचं कारण आपला आपला विचार थोडा बदलावा लागेल, त्यामुळं आपल्याला शेती करता येते. आपण सेंद्रिय शेतीचा विचार म्हटलं की नाही बुवा काहीतरी पारंपरिक किंवा वडिलोपार्जित शेती, त्याच्यामध्ये काही पडत नाही, हा विचार आपल्या डोक्यातून काढावा लागेल. सेंद्रिय शेतीला आपल्याला आधुनिकतेची जोड देऊन जर आपण सेंद्रिय शेती केली तर खूप फायदेशीर होऊ शकते. आता थोडक्यात सांगायचं म्हणजे दहा ड्रम थेअरी, जर दहा ड्रम थेअरीच्या माध्यमातून ही तूर घेतलेली आहे, आपण उत्पादन बघताय, याच्यामध्ये मी शेतकऱ्याकडून फक्त दीडशे रुपये किलोनं बी आणलंय, याच्या व्यतिरिक्त दहा ड्रम थेअरीच्याच माध्यमातून पूर्ण केले, कुठलीही निविष्ट आणलेली नाही आहे.
हो हो हो
याच्यामध्ये जमिनीतून देण्यासाठी सुद्धा मी दहा ड्रम थेअरीचाच उपयोग केला आहे आणि फवारणीसाठी सुद्धा दहा ड्रम थेअरीचाच उपयोग केलेला आहे.
अतिशय चांगली आलेली आहे. म्हणजे तुम्ही याला फवारण्यासुद्धा दशपर्णी अर्क वगैरे याच केलेले आहेत.
हो, पूर्ण सेंद्रियमध्येच केलेले आहेत. जे की आपल्या झाडपालाचं आपण दशपर्णी अर्क बनतो दशपर्णी, तर पाणी व्यवस्थापन ही एवढंच महत्त्वाचं आहे. तर पाणी देताना सुद्धा आपल्याला पाण्याचा काटेकोर उपयोग कसा करता येईल ह्या हिशोबानं आपण प्रत्येकाला ठिबक टाकलेलं आहे. याचा एक तर असा फायदा होतो की पाणी कमी लागतं आणि व्यवस्थित आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं प्रमाण पाणी देता येतं आणि आपल्याला जे काय खत व्यवस्थापन करत असेल तर ते ठिबक मार्फत आपण योग्य पद्धतीने खत व्यवस्थापन पण करू शकतो. आणि हो, ह्या ठिबक असेल, स्प्रिंकलर असेल किंवा कृषी विभागामार्फत हे अनुदानात मिळालेलं आहे.
ही जी मोसंबीची बाग आहे यामध्ये सेंद्रिय कसं वापरता तुम्ही?
तर ही जी मोसंबी आहे तर ही मोसंबीची व्हरायटी न्यू सेलर आहे आणि ही रंगपूर खुंटावर तयार झालेली कलम आहेत.
न्यूज बरं
हे कलम आणून जवळपास त्याचं अंतर असं दहा फूट आहे आणि असं सहा फूट आहे, त्यामुळं हे एकरी जवळपास चारशे ते पाचशे झाडं बसतात ह्या अंतरावरती.
बरं
तर याच्यामध्ये सेंद्रियचा उपयोग असा आहे की आपण लागवडीपासून जर सेंद्रियचा हे केला तर उत्तम प्रकारची तयार होऊन जाते. आता ही फक्त तीन वर्षाची आहे आणि याला मागच्या वर्षापासून फळं पण सुरू झाले होते येण्यासाठी. तर सेंद्रियमधून हे जे ठिबक दिसतंय तर ठिबकमधून आपण ई एम टूचा अर्क सोडतोय, हुमिक ॲसिड सोडतोय, फुलिक ॲसिड सोडतोय, वेस्ट डिकम्पोजर आपण प्रत्येक पाण्याबरोबर देतोय.
हो बरं
आणि याच्यामध्ये जर हे दिसत असेल तर हे जे पूर्ण असं तयार झालेलं आहे तर हे हिरवळीचं खत म्हणून जे धायचे आहे तो साईडला इथं शक्य नव्हतं पेरणं, साईडला पेरून इथं आणून टाकलेलं आहे. त्यामुळे उत्तम प्रकार असं मल्चिंग झालेलं आहे. त्यामुळे याच्या खाली जर आपण बघितलं तर पूर्ण हे असे भुसभुशीत झालेलं आहे, हे पूर्ण असा भुसभुशीतपणा याच्यामध्ये आलेला आहे.
हो हो बरं, थोडं झूम करून घ्या.
तर याच्यामध्ये आपण जमिनीतून देण्यासाठी सुद्धा सेंद्रियच वापरतोय आणि फवारणीसाठी सुद्धा सेंद्रिय निविष्ठा वापरतोय. जसं दशपर्णी अर्क असेल, एमिल अर्क, अमिल अर्क आणि संजीवक म्हणून आपण याच्यामध्ये सप्तधान्य स्लरी आहे, फळार्क आहे.
तुम्ही गांडूळ खत पण तयार केलेलं आहे तर
हो, गांडूळ खतही आहे. गांडूळ हर्मीवास असेल, हर्मीवास ही उत्तम प्रकारे काम करतं. हर्मीवासची पण आपण स्प्रेमधून देतो किंवा ठिबकमधून पण सोडता येतं. आणि फळबागेमध्ये जर मी विशेष एक नमूद करू इच्छितो शेतकऱ्यासाठी की जर आपल्याला सेंद्रियमध्ये जर केली तर मधमाशी, जसं आपण गांडूळ म्हणतो, गांडूळ हा शेतकऱ्याचा मित्र आहे, अवश्य आहेच, पण शेतकऱ्याची मैत्रीण जर कोणी असेल तर ती मधमाशी आहे. मधमाशी ही फळबागामध्ये उत्तम प्रकारचं काम करते, कारण फळबागामध्ये जर परागीकरणाचं जास्त सर्वात जास्त काम फळमाशी करते आणि सेंद्रिय शेतीमध्ये ती एवढ्या स्पीडमध्ये आकर्षित होते की आपल्याला जर समजा आपलं फळबाग किती उत्पन्न येईल हे जर आपल्याला काढायचं असेल तर आपल्या बागेमध्ये किती फ मधमाशाचे पोळे बसलेले त्यावरून आपण काढू शकतो. जर आपल्या फळबागेमध्ये दहा मधमाशाचे पोळे बसले असतील तर प्रति पोळं एक टनाचं आपल्याला उत्पादन निघतं. हे सुद्धा शेतकऱ्यांनी खूप हे कारण म्हणून फळ आपलं मधमाशी आपल्याला जास्तीत जास्त तिचं संवर्धन कसं करता येईल आणि तिला कसं वाढवता येईल याकडे शेतकऱ्यांनी लक्ष देणं खूप गरजेचं आहे.
वा वा. तर आता हे जे काही काही फळं लागलेले आहेत हे तुम्ही काय तोडून फेकून देता का?
हो, हे खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण फळं आपल्याला जरी सुरू झाले तरी शेतकरी बांधवांनी थोडी घाई करायला नाही पाहिजे, कारण झाडाची योग्य वाढ झाल्याशिवाय फळधारणा घेऊ नये असं माझं मत आहे. पण आता हे काही चुकून राहिलं. आपण काय करतो, ज्यावेळेस फुलं लागतात त्यावेळेस फुलं तोडतो आणि त्याच्यातून आपण फुलं जरी तोडले तरी काही फळं हे उरताच. तर फळं तोडण्याचा बी आपण एक थोडंसं ते सुद्धा फळं वाया न जाता आपण दसरा असेल किंवा दीपावली असेल किंवा गणेश चतुर्थी असेल या सणाला मार्केटमध्ये पाच पाच फळाची मागणी असते, त्या टायमाला जर आपण छोटे फळं नेऊन जर विकले तर त्याचाही उत्तम प्रकारे फायदा होऊ शकतो शेतकऱ्याला.
वा वा. आता हा जो गहू आहे या गव्हामध्ये सेंद्रिय कसा वापर करता तुम्ही?
तर हे जे गव्हाचं रान आहे याच्यामध्ये खरीपामध्ये तीळ घेतलेला होता. तीळ काढून याच्यामध्ये आपण रोटर करून जे काडी कचरा असेल तो जागेवर कुजावला आणि गव्हासाठी जो बेसल डोस म्हणून असेल तर आपण गोखूर खत वापरलेलं आहे. गोखूर खत आणि गांडूळ खत याचा उपयोग केलेला आहे. आणि आता याच्यामध्ये आपण पाण्याबरोबर ई एम टूचं द्रावण आणि वेस्ट डिकम्पोजर आणि बाकीचे दहा ड्रम थेरीमधले सप्तधान्य स्लरी असेल किंवा जे देशी क्लिप असेल याचा उपयोग करतोय. आणि याच्यानंतर आता अजून तर कीड नाही, पण जर कीड आली तर दशपर्णी अर्क किंवा आमिल एमिल अर्क याचा वापर करणार आहे.
शेतकरी बंधूंनो, आपण सोमेश्वरजी गिराम यांच्या शेतामध्ये फेरफटका मारून थोडीफार माहिती घेतलेली आहे त्यांच्याकडून. परंतु गिरामजी, एक कॉमन प्रश्न आहे की सेंद्रिय शेती परवडत नाही असे काही शेतकरी आपल्याला म्हणतात, तुम्हाला काय वाटतंय?
तुमचा प्रश्न एकदम बरोबर आहे. सेंद्रिय शेती का परवडत नाही? तर सेंद्रिय शेती शेतकरी काय करता, आपल्याला रसायनमधून सेंद्रिय जायचं असेल तर ते पूर्णपणे सेंद्रियचा वापर बंद करता. तर सेंद्रियमध्ये ज्यावेळेस आपल्याला रूपांतरित व्हायचं असेल तर कृपया शेतकऱ्यांनी तसं कधी करू नये. आपल्याला कुठलीही गोष्ट करायची असेल तर ही टप्प्याटप्प्याने केली तरच आपण त्या धैर्यापर्यंत पोहोचू शकतो किंवा लक्ष प्राप्त करू शकतो. जर सेंद्रिय शेतीमध्ये संयम हा खूप महत्त्वाचा असतो. एखादा जर म्हणाल मी पहिल्याच वर्षी पूर्ण रसायन बंद केलं आणि माझी सेंद्रिय शेती झाली तर तशी होत नाही आहे. सेंद्रिय शेती ही कमीत कमी तीन वर्षे तरी आपल्याला त्याच्यासाठी कालावधी द्यावा लागतो. आणि पहिल्या तीन वर्षात पहिल्या तीन वर्षात म्हणण्यापेक्षा मी तर म्हणाल पहिल्या पहिल्याच वर्षी थोडीशी उत्पन्नामध्ये घट येऊ शकतो, पण ती एक आपण खूप म्हणजे सिरियस न घेता आपण जर कंटिन्यू त्याच्यामध्ये जर राहिलोत आणि तीच आपण जर एकाग्रतेनं जर आपण त्याचं जर साधलं तर उत्तम प्रकारची सेंद्रिय शेती होऊ शकते.
तुमच्या शेतीमधून आता तुम्ही अनेक भाजीपाला आहे, फळं आहे, हे सेंद्रिय पद्धतीनं काढलेलं आहे, तर याचं बाजारपेठ म्हणजे मार्केटिंग कसं करता याचं?
हां, हे सगळ्यात शेतकऱ्यांचा महत्त्वाचा प्रश्न आहे की बाबा आम्ही सेंद्रिय पिकवलं तर सेंद्रियचं आपल्याला जर फायदे बघायचे झालं तर सेंद्रिय हे तर सुरुवातीला आपण हे विचार करू की आपल्या जमिनीसाठी चांगलं आहे, पर्यावरणासाठी चांगलं आहे, आपलं कुटुंब सुरक्षित राहतं आणि पुढचा आपल्याला जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो आपल्याला आर्थिक स्रोत. तर आर्थिक आपल्याला कसं याच्यातनं हे करता येतं, तर आपल्याला त्याचं सध्या सेंद्रियचं मार्केट हे थोडंफार आपल्यालाही करावं लागणार आहे. आपल्याला कृषी विभागही खूप उत्तम प्रकारे त्याच्यामध्ये स सहकार्य करतोय, जसं की विकेल ते पिकेल योजना असेल किंवा कुठं आठवडी बाजार, संत शिरोमणी आठवडी बाजार असेल या माध्यमातून. आणि जर आपल्याला शहरी भाग जवळ असेल तर आपण स्वतःचं मार्केट स्वतः, आता माझं जर स्वतःचं उदाहरण द्यायचं राहिलं तर माझे संपूर्ण फळं हे मी डोर टू डोअर विकतो. म्हणजे काय करतो की मी सोशल मीडियाचा वापर केलेला आहे, व्हॉट्सअप ग्रुप बनवलेले आहेत. जिल्ह्याच्या ठिकाणी माझे साडेचारशे ग्राहक आहेत, तालुक्याच्या ठिकाणी अडीचशे ग्राहक आहेत आणि माझ्याकडे जे काही उत्पादन तयार होतं त्याचं मी ग्रुपवर टाकतो. मला ग्रुपवरती ऑर्डर येतात व्हॉट्सअपवरती. लोकांना आपली क्वालिटी आवडली तर आपल्याला त्याच्यानंतर खूप प्रयत्न करावा लागत नाहीत, आपल्याला स्वतःहून मागणी येते आणि आपण एखादं असं वाटतं की आपल्याला माल कमी पडायला, एवढी प्रचंड मागणी आहे, फक्त त्या ग्राहकापर्यंत आपल्याला पोहोचणं गरजेचं आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना असा कुठलाही मनामध्ये शंका घेऊ नये. बाजारपेठ खूप मोठी आहे. आज मेट्रो सिटीमध्ये सेंद्रिय मालाची खूप लोक मागणी करताय, तिथपर्यंत आपण पोहोचू शकत नाहीत. आज अशा बऱ्याचशा कंपन्या आहेत त्या शेतकऱ्याबरोबर अगोदर टाईप करायला तयार आहेत, त्यांना टनेजमध्ये माल लागतो. फक्त गरज जर असेल तर आपल्याला प्रामाणिकपणे शेती करण्याची आणि त्या क्वालिटीचा माल उत्पन्न करण्याची, बाकी बाजारपेठेचा कुठेही काही हे नाही आहे, प्रश्न उद्भवत नाही.
धन्यवाद गिरामजी. अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण सेंद्रिय शेती ही कॉन्सेप्ट समजून सांगितलेली आहे. मित्रांनो, आपल्या शेतात आणि डोक्यात काय पिकतं यापेक्षा बाजारात काय विकतं हे महत्त्वाचं असतं. आणि सोमेश्वरजी गिराम यांनी सेंद्रिय शेती करून म्हणजे आधुनिक पद्धतीनं ठिबक सिंचन करून सोशल मीडियाचा वापर करून आपली मा बाजारपेठ यांनी मिळवलेली आहे. म्हणजे पिकवणं सोपं असतं पण बाजारपेठ मिळवणं हे कठीण काम आहे आणि हे कठीण काम सोमेश्वरजीनं सोशल मीडियाचा वापर करून साध्य केलेलं आहे. तर या सर्व गुणामुळंच शासनाने त्यांना सेंद्रिय शेतीचा कृषीभूषण पुरस्कार देऊन गौरवलेला आहे. तर तुमचा आदर्श घेऊन नक्कीच शेतकरी सेंद्रिय शेतीकडे वळतील, सेंद्रिय रासायनिक याचं संतुलन साधून आपल्या शेतीमध्ये उत्पादन वाढवतील. तुम्ही वेळात वेळ काढून आमच्याशी संवाद साधला, आम तुमचा फार बहुमूल्य वेळ दिला याबद्दल तुमचे आभार.
धन्यवाद.